सिडको परिसरातील छत्रपती शिवाजी चौक येथे 2 दिवसांपूर्वी घडलेल्या गुंडगिरीच्या प्रकाराने संपूर्ण परिसर हादरला होता. काही गुंडांनी एका दुकानात घुसून मोठ्या प्रमाणात तोडफोड करत दुकान मालक आणि येथील कर्मचाऱ्यांवर हाणामारी केली. हा प्रकार दुकानात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे कैद झाला. या घटनेनंतर व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्वरित पोलीस कारवाई. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने केवळ एका तासाच्या आत आरोपींचा शोध लावून त्यांना ताब्यात घेतलं. असे एकूण तीन जणांचा समावेश आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून तपास सुरू केला आहे. भीती कमी करण्यासाठी धिंड. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती आणि दहशत कमी व्हावी या उद्देशाने अंबड पोलिसांनी आज सायंकाळी विशेष मोहीम राबवली. आरोपींना पोलिसांच्या ताब्यात घेऊन त्यांची छत्रपती शिवाजी चौक आणि आसपासच्या मुख्य रस्त्यांवरून धिंड काढण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. दिंडी दरम्यान अनेक नागरिकांनी, व्यापारी रस्त्यावर उतरून पोलिसांच्या या पावलांचं स्वागत केलं. या कारवाईमुळे परिसरात गुंडगिरी करणाऱ्यांना स्पष्ट संदेश गेला आहे. नागरिकांचा आत्मविश्वास वाढला आहे, असं एका स्थानिक व्यापाऱ्याने सांगितलं. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सांगितलं की, सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या आणि गुंडगिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.